नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला जर नॉनव्हेज खायला आवडत असेल तर आज नॉनव्हेजची खूप जास्त प्रसिद्ध वजरी मसाला बनवणार आहोत आपण, तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. वजरी आपण 1 किलो अशी घेतली आहे. मीठ, हळद, अद्रक लसूण पेस्ट टाकून आपण मिक्स करून घ्यायची आणि हे असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. एका भांड्यात मॅरिनेट करायला ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटासाठी अशीच आपल्याला जिगरी झाकून ठेवायची आहे. ह्याला वजरी म्हणतं तर कोण ह्याला जिगरी म्हणतं. तर आपण ही वजरी चांगली छान झाकून ठेवली आहे मॅरिनेट करून. आता झाकण काढून बघायचं, जर मोठे पीस असतील तर आपल्याला हे कात्रीने छान असं कट करून घ्यायचं आहे. मोठे मोठे पीस अशा पद्धतीने कट करून घेतले आहेत मी, जे जे मोठे आहेत ते. आणि ही आपली वजरी आता मॅरिनेट झाली आहे. तर आपण ह्याला आता मसाला बनवून छान बनवून घेऊयात. कढई तापत ठेवली आहे मध्यम गॅसवर आणि त्यात 2 ते 3 चमचे मी तेल टाकले आहे. तर तुम्ही बघू शकता तेल चांगलं तापलं आहे. जिरं घेतलं आहे 1 चमचा आणि त्यात एक बारीक कट केलेला कांदा टाकला आहे. थोडासा मी बाकी ठेवला आहे शिल्लक थोडासा, आणि हे चांगलं फ्राय होतंय तोपर्यंत आपण वजरी मसाला बनवण्यासाठी हा सुकं खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत, मिरची घेतली आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर. अद्रक 2 ते 3 इंच घ्यायचं, लसूण पाकळ्या 15 ते 20 घ्यायच्या आणि छान असं आपल्याला हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि फ्राय केलेल्या कांद्यामध्ये हा मसाला आपण वाटून घेतलेला टाकायचा आहे. छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवर हे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतून झाला आहे तेल सुटेपर्यंत, तुम्ही बघू शकता. आणि त्यात आपण आत्ता घरी बनवलेला गरम मसाला टाकला आहे. मी गरम मसाल्याची सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. तर हा घरचा बनवलेला काळा मसाला आहे आणि हा एकदम काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला, आणि तो पण आपण 1 चमचा घेतला आहे आणि तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. आपल्या खोबरं, आलं, लसूण, मिरची जे बारीक करून घेतलं आहे त्यात. आता बेडगी मिरची घेतली आहे, बेडगी मिरची पावडर थोडीशी टाकली आहे 1 चमचाभर. आणि ही मी स्वच्छ करून घेतलेली जिगरी आहे. ही वजरी स्वच्छ करून मॅरिनेट करून घेतलेली आहे. आता आपण मसाला फ्राय झाल्यानंतर टाकून घेतले आहे. सेम ह्याच पद्धतीने आपण कुकरमध्ये बनवली तरीही हे वजरी लवकर शिजते, पण मी कढईमध्ये बनवते.
छान असं मसाल्यामध्ये मिक्स झाले आहे. कोणताही नॉनव्हेजचा पदार्थ असू द्या, असं मसाल्यामध्ये छान मिक्स केला की त्याचा स्वाद अजूनच वाढतो. आणि ह्यात आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. एक ग्लासभर पाणी मी गरम टाकलं आहे यामध्ये आणि छान ताट झाकून ठेवलं आहे. आणि ताटावर सुद्धा गरम पाणी ठेवायचं, म्हणजे छान आपली वजरी खाली वाफेने वाफवून निघते आणि लवकर शिजवून होते कढईमध्ये. आणि सेम ह्याच पद्धतीने जर तुम्हाला लवकर बनवायचे असेल तर कुकरमध्ये तुम्ही ही वजरी बनवून घेऊ शकता. अर्धा ते पाऊण तास लागतात ह्या वजरीला शिजायला. 40 ते 45 मिनटं झाले आहेत. छान अशी आपली ही वजरी शिजली आहे. तुम्ही बघू शकता शिजल्यानंतर ही थोडीशी कमी झाली आहे क्वांटिटी ह्याची. तर यावर मी गरम मसाला टाकला आहे थोडासा. गरम मसाला कोथिंबीरवरून तुम्ही टाकू शकता, आवडीप्रमाणे तुमच्या कमी जास्त गरम पाणी टाकून बनवू शकता. चवदार वजरी मसाला तयार आहे. आपण हा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा सर्व करू शकतो. कोण कोण पाव घेऊन बटर लावून त्याच्याबरोबर सुद्धा सर्व करतात. तर तुम्हाला ज्या पद्धतीने सर्व करायची, भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा पावबरोबर, तर करू शकता. छान असा वजरी मसाला तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. त्याच्याबरोबर लिंबू कांदा घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर वरती टाकली आहे मी सजावटीसाठी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी. तर भेटू पुढच्या नवीन रेसिपीसोबत अशाच. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा. धन्यवाद.